वाणीप्रमाणे वर्तन असावे, स्वभाव पाहून स्वामी म्हणावे आणि वकील बघून केस द्यावी, असे विचार अभिनव पट्टदेवरू यांनी मांडले.
आकाशवाणी केंद्राजवळील रवींद्रनगर इथल्या श्री सिद्धारूढ सेवाभावी संघटनेच्या वतीनं पालखी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. आचरणाचं महत्त्व विशद करताना गुरु श्री श ब्र अभिनव रेवणसिद्ध पट्टदेवरू स्वामीजींनी आपलं मत व्यक्त केलं. या प्रसंगी मंचावर विरक्त मठ मंदिरगीचे मृत्युंजय स्वामीजी, श्री सिद्धारूढ सेवाभावी संघटनेचे अध्यक्ष श्रीशैल होळीकट्टी, नीलमनगर इथल्या श्री शिवशरण मठाचे अध्यक्ष श्री सिद्धाराम खजुर्गी आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळेस सवाद्य मिरवणूक काढण्यात आली होती. मिरवणुकीत जवळपास 500 सुहासिनी डोईवर कलश आणि श्रीफळ घेऊन सहभागी झाल्या होत्या. या पालखी महोत्सवाच्या निमित्तानं समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरता अशोक गोपूर, मलकप्पा आळगुणगी, प्रकाश काटे, तिप्पन्ना चंदार, रेवणसिद्ध सिंदगी, अविनाश बिराजदार, सुभाष होळीकट्टी आदींनी विशेष परिश्रम घेतले.